नमस्कार मंडळी, Supriya's Rangoli and Art Collectionमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण संक्रांतीच्या वाणासाठी लागणारी हळदीची गौर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर यासाठी मी इथे चांगली हळद, थोडीशी साखर आणि थोडं डिंक पावडर घेतलेला आहे. आता याला छान मिक्स करायचं आहे. डिंक व साखर टाकल्यामुळे काय होईल, याला छान चिकटपणा येईल आणि बाइंडिंग तयार होईल. छान आता ही हळद आपली तयार झालेली आहे गौर बनवण्यासाठी.